I want it म्हणजे anyhow I want it या डायलॉगमुळे एकेकाळी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेल्या पुण्याच्या Shirur तालुक्यातील कोरेगावच्या माजी सरपंच आणि सोशल मीडियावर सक्रिय असलेल्या NirmalaNavale कदाचित तुम्हाला माहिती असतीलच. मात्र इंस्टाग्रामवर पाच लाख ऐंशी हजार फॉलोअर्स असलेल्या निर्मला शुभम नवले यांना यंदाच्या पंचायत समिती निवडणुकीत अनपेक्षित पराभवाचा सामना करावा लागला. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवणाऱ्या नवले यांना माजी पंचायत समिती सदस्या मनीषा पाचंगे यांनी तीनशे एकोणतीस मतांच्या फरकाने पराभूत केले. पण हा असा प्रसंग काही महाराष्ट्रासाठी नवा नाही. यापूर्वी महापालिका निवडणुकींमध्येही काहीसं असं चित्र पाहायला मिळालं होतं. लाखो सोशल मीडिया फॉलोअर्स असलेल्या राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील आणि उबाठाचे वसंत मोरे यांनाही प्रत्यक्ष निवडणुकीत पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे महाराष्ट्राला जरी याची सवय असली तरी आता या पराभवानंतर नवले यांनी इंस्टाग्रामवर एक पोस्ट टाकली आहे. भावनिक प्रतिक्रिया देत आपल्या समर्थकांचे आभार मानलेत. पण NirmalaNavale नेमके आहेत कोण? त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे? अजितदादांच्या निधनानंतरही त्यांना सहानुभूती का मिळाली नाही? प्रस्थापित चेहरा मतदारांना का नको? आणि त्याने टाकलेल्या पोस्टमध्ये नेमकं काय आहे? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी वृंदा लासे आणि कॅमेरावर आहेत सिद्धेश कांबळे. NirmalaNavale या केवळ Shirur पुरत्या मर्यादित नसून त्यांच्या व्हिडिओजमुळे राज्यभरात ओळख निर्माण झाली आहे. सोशल मीडियात कायम चर्चेत राहणाऱ्या माजी सरपंच निर्मला नवलेंचा पराभव झालाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून त्यांना कोरेगाव कहानूर मेसाई गणातून तिकीट मिळालं होतं. त्याआधी त्या कोरेगावच्या सरपंचही राहिल्यात. पण त्यांच्या व्हिडिओमुळे सोशल मीडियात निर्मला नवलेंची मोठी क्रेज आहे. मोठ्या संख्येने लोक त्यांना सोशल मीडियावर फॉलो करतात. मात्र सोशल मीडियावरची प्रसिद्धी आणि लोकप्रियता त्या मतांमध्ये रूपांतरित करू शकल्या नाहीत. त्यांच्या विरोधात मुख्य लढत भाजपच्या माजी पंचायत समिती सदस्या मनीषा पाचंगे यांच्याशी होती. पाचंगेंनी निर्मला नवलेंना तीनशे एकोणतीस मतांनी पराभूत केलं. हा पराभव नवले आणि त्यांच्या चाहत्यांसाठी एक धक्काच म्हणावा लागेल. सुमारे पाच लाख फॉलोअर्सचा पाठिंबा असतानाही निवडणुकीत अपेक्षित यश मिळालं नाही. NirmalaNavale या मूळ पुण्यातल्या Shirur तालुक्यातल्या आहेत. काही वर्षांपूर्वी त्यांचं मूळ गाव कोरेगावच्या सरपंचपदीही त्यांची बिनविरोध निवड झाली होती. तेव्हापासून त्यांच्या लोकप्रियतेचा आलेख सतत उंचावत गेला. राजकारणात पाऊल ठेवूनही त्या सोशल मीडियावर कायम सक्रिय राहिल्या. सोशल मीडियावर त्यांचे फॉलोअर्स प्रचंड असल्याने त्यांच्या पोस्टवर हजारो लाईक्स येतात. सध्या उच्च शिक्षित तरुण राजकारणाकडे वळत नाहीत. मात्र I T engineer असलेल्या NirmalaNavale गावच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यामुळे त्यांना आणखीनच प्रसिद्धी मिळाली. उच्च शिक्षित तरुण चेहरा म्हणून त्यांचं नाव चर्चेला आलं आणि अल्पकाळातच त्यांचं सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स बनले. मात्र गावातल्या राजकारणात यश मिळालं असलं तरी पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. अजित पवार गटाला पश्चिम महाराष्ट्रात एकूणच चांगले निकाल मिळाले. पण कोरेगाव कहानूर मेसाई गणात स्थानिक मुद्दे आणि भाजपची मजबूत संघटना निर्णायक ठरली.
सोशल मीडिया फॉलोअर्स लाखोनी असले तरी निवडणूक मैदानात करिश्मा घडला नाही. मतदारांना रील्सऐवजी विकास कामे आणि पक्षीय निष्ठा जास्त महत्त्वाच्या वाटल्या. शिवाय सोशल मीडियावरील लोकप्रियता प्रत्यक्ष मतदारांपर्यंत पोहोचली नाही आणि त्यामुळेच राष्ट्रवादीच्या उमेदवार म्हणून अजितदादांच्या निधनाची भावनिक लाट नवले यांना अपेक्षेप्रमाणे प्रभावी ठरली नाही. आता या पराभवानंतर नवले यांनी इंस्टाग्रामवर भावनिक प्रतिक्रिया देत आपल्या समर्थकांचे आभार मानले आहेत. नवले यांनी शेअर केलेल्या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं आहे की माझ्या नेतृत्वावर निस्वार्थपणे जीवापाड प्रेम करणाऱ्या आणि माझ्या सुखदुःखात सदैव प्रामाणिकपणे माझ्यासोबत उभे राहणाऱ्या, मी निवडून येण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणाऱ्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण सर्वांनी तुमची निर्मला पंचायत समितीवर जाण्यासाठी मागील दोन महिने जे अथक परिश्रम घेतले, रात्र दिवस एक करून जे कष्ट उपसले, त्या प्रत्येक प्रयत्नासाठी मी मनापासून ऋणी आहे. हा तीनशे एकोणतीस मतांनी झालेला पराभव अनपेक्षित आहे आणि वेदनादायकही, तो मी मान्य करते. पण या पराभवापेक्षा तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि तुमची निष्ठा माझ्यासाठी खूप मोठा विजय आहे. तुमच्या या साथीने मला पुन्हा उभं राहण्याची, नव्या जिद्दीने पुढे जाण्याची ताकद दिली आहे. ही लढाई इथे थांबत नाही. तुमच्यासोबत चालायचा हा प्रवास आजही सुरूच आहे. NirmalaNavale यांच्या या शब्दांमधून पराभवाचं दुःख नक्कीच दिसतं, पण त्याचबरोबर पुन्हा उभं राहण्याची जिद्दही स्पष्ट जाणवते. निवडणुकीचा निकाल त्यांच्या अपेक्षेप्रमाणे लागला नसला तरी समर्थकांनी दिलेल्या साथीतून त्या नव्याने लढण्याचा निर्धार व्यक्त करत आहेत. मात्र या घडामोडींबद्दल तुमचं मत काय आहे? सोशल मीडियावरील लोकप्रियता निवडणुकीत निर्णायक ठरते का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.